Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अं, भरपूर फरक आहे गेल्या बारीच्या. म्हणजे आम्ही असं म्हणजे ह्याच्या अगोदर आम्हाला सेटिंगच नव्हतं.
दोनशे पंधरा ते दोनशे वीस सेटिंग ह्या झाडाला झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत वडाचीवाडी उपळाई बुद्रुक येथे. मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं नाव सांगावं.
बालाजी भारत मिस्कर, वडाचीवाडी, उपळाई बुद्रुक.
हम्म. होय, हे वडाचीवाडी उपळाई बुद्रुक, हे तर बर, हे तुमचे बंधुराज आहेत.
वडाचीवाडी उपळाई बुद्रुक. हां, भाऊ आहे.
साहेब तुमचं नाव सांगा.
एकनाथ भारत मिस्कर, वडाचीवाडी उपळाई बुद्रुक.
एकनाथ भारत. तुम्ही बंधुराज आहात, दोघ जण मिळून एकत्रितपणे अजून बी एकत्रितपणे राहता आणि एकत्रितपणे डाळिंबाचं नियोजन करता.
हो हा.
साहेब झाडं किती आहेत ती सगळी?
सातशे.
सातशे झाडं आहेत. सातशे झाडाचं नियोजन किती वर्ष बागाचं आपले हे?
बागाचं आहे की साधारणतः सातवं वर्ष आहे.
सातवं वर्ष बागाचं आहे. म्हणजे या आधीचे भार आणि रामा ॲग्रोटेकचं नियोजन दिल्यापासून या वर्षी रामा ॲग्रोटेकचं नियोजन चालू केलं आपण.
हो आहे.
रेस्ट पिरियडपासून तुम्हाला मी नियोजन देतोय, बरोबर आहे?
हो, बरोबर बरोबर आहे.
आणि रेस्ट पिरियडपासून आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचं आज बाग तुमची सेटिंगमध्ये आहे, सेटिंग झालंय बऱ्यापैकी.
हो आहे. हो बरोबर.
तर गे गेल्या सहा भारात आणि ह्या वर्षीच्या भारामध्ये फरक काय जाणवतो तुम्हाला?
अं, भरपूर फरक आहे गेल्या बारीच्या. म्हणजे आम्ही असं म्हणजे ह्याच्या अगोदर आम्हाला सेटिंगच नव्हतं.
हम्म हम्म अशा पद्धतीचं सेटिंग नव्हतं नव्हतं सेटिंग.
ह्याच्या अगोदर नव्हतं सेटिंग, नव्हतं नव्हतं म्हणजे ह्या वर्षी हां
ह्या वर्षी भरपूर प्रमाणात सेटिंग झालेलं आहे. साधारण जर आता हे झाड आपण कॅल्क्युलेशन केलं त्या झाडावर सेटिंग किती असतील असं वाटतं तुम्हाला?
दोनशे प्लसच्या पुढं जाईल की.
दोनशे प्लसच्या सोडत. आता हे आपण पाहिलेलं झाड ते एकच झाड दोनशे प्लस सेटिंगचं आहे का?
नाही नाही नाही, आपोट आपोट बागेमध्ये तुम्हाला कुठे बी जावा तुम्ही, कुठले बी झाड मोजलं तर हो हो दिसणार दिसणार दिसणार.
सात कुठलं बी झाड मोजू द्या तुम्हाला दोनशे सव्वा दोनशे प्लसच झाडावर सेटिंग मिळेल. रामा ॲग्रोटेकचं नियोजन या वर्षी वरपासून तुम्हाला वापरायला लागलंय, चालू केलेलं आहे आपण, रेस्टपासून चालू होतं.
हो चालू आहे.
खर्च कसा आहे सर याचा?
खर्च म्हणजे आहे कमी खर्चामध्ये बी आहे बरं का, पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही जे रेग्युलर वापरत होतो का त्यात आणि ह्यात आता फरक वाटतंय की हां म्हणजे हो
कमी खर्चामध्ये? हां हम्म हम्म फरक वाटतोय. झाडाची कॅनॉपी असू द्या, झाडाचं काळोखी असू द्या, पानाची कॅनॉपी असू द्या, झाडाचं सेटिंग असू द्या, सगळ्याच प्रकारे रामा ॲग्रोटेकने या झाडावर काम केलेलं आहे.
काळोखी आहे किंवा सेटिंग ही. हो केलं केले केले शंभर टक्के शं श शंभर टक्के केले.
यांच्या औषधाने व्यवस्थित प्रकार शंभर टक्के. आणि तुम्ही आतापर्यंत जे मी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते कसं वाटलं तुम्हाला?
योग योग्य नियोजन आहे तुमचं.
हां हां
हां, जे टाईम टू टाईम आता समजा सा एक साधारणतः एक दहा दिवसात तुम्ही येऊन जाता, व्हिजिट हां येऊन येऊन जाता.
विजिटला येतोय मी तुमच्याकडे,
त्यानंतर तुम्ही समजा बाग पूर्ण चेक केल्यानंतर तुम्ही औषध जिथले तिथं औषध देऊन जाता ना.
औषध वगैरे घेतले ते औषध येऊन.
म्हणजे मार्गदर्शन व्यवस्थित आहे.
हम्म, मार्गदर्शन व्यवस्थित आहे.
रामा ॲग्रोटेकचं प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला असं डायरेक्टली औषध दिलेलं नाही, प्लॉटवर येऊनच औषध दिलेलं आहे.
नाही नाही प्ल
आधी प्लॉट पाहिल्यानंतरच मी औषधं दिलेले आहेत.
<laughs> बरोबर आहे.
हां,
प्लॉट प्लॉट न पाहता तुम्ही कुठं औषध देणार आहात?
बरोबर बरोबर बरोबर. आणि आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे तुम्ही, त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे समाधान शंभर टक्के
बंधुराज आहेत, त्यांना विचारत कसं वाटलं तुम्हाला आतापर्यंत नियोजन?
ते नियोजन चांगलं आहे.
नियोजन चांगलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी माल आणि सेटिंग फिटिंग भरपूर आहे,
चांगलं.
लय फरक आहे,
लय फरक आहे, खूप खूप फरक जाणवत आहे.
फरक आहे.
आणि आतापर्यंत जे आपण आता फवारण्या घेतलेल्या आहेत त्या निमकरंज वापरले तुम्ही, बायोसमृद्धी वापरलेलं आहे, डाळिंब पेशल वापरले, पेशल वापरले, बायोक्रांती दिलेला आहे, मुळी चालण्यासाठी तुम्हाला रूट मॅजिक मी दिलेला आहे.
हो, समृद्धी वापरले, पुन्हा डाळिंब पेशल वापरले. होय होय, रूट मॅजिक आहे.
आतापर्यंत डाळिंब पेशल जे आपण होतं ते कळीला आणि सेटिंगला वापरलं होतं, त्या त्याचा फरक तुम्ही बघताय शेतकरी मित्रांनो. ही झाडाकडे बघा तुम्ही,
नाही, हाय हाय.
सेटिंग बघा झाडाचं कसं झालेलं आहे, क कळीचा स्ट्रोक बघा आणि अर्ध सेटिंगमध्ये बाग आहे आणि पूर्णपणे सेटिंग पण झालेली बाग आहे. आणि आपला जो माल निघलेला आहे तो पूर्णपणे काडीवर माल आहे, काडीवर.
काडीवर असा खोडावरचा माल आहे, काडीवरचा आणि खोडावरचा.
त्यामुळे या त्यामुळे या
असं काय की नवतीला किंवा कसं असं माल नाही.
माल नाही आहे, त्यामुळे याची साईज बी शंभर टक्के होणार आहे.
हम्म. होय.
इथून पाठीमागे अडचणी काय यायच्या तुम्हाला बागेत, काय काय व्हायचं पाठीमागे टाकावं
म्हणजे सेटिंग होत नव्हतं माग माग.
हां, मागचं का म्हणजे कसं होत होतं, पाण्याचे नियोजन आणि सेटिंगचं नियोजन म्हणजे काय होत होतं की पाणी कधी कमी पडायचं कधी जास्त व्हायचं. म्हणजे साहेबांच्या नियोजनानं पाणी जे सांगेल ते दोन तास चार तास सांगेल तसं सोडलं आपण, नंतर मग आपल्याला ते योग्य रिझल्ट मिळाला ना.
आतापर्यंत जे रामा ॲग्रोटेकची तुम्ही उत्पादनं वापरली, बायोसमृद्धी वापरले, रूट मॅजिक वापरले, निमकरंज फवारणीला घेतलेलं आहे आपण, रामा मॅजिकची फवारणी घेतलेली, रासायनिकचे उत्पादनं ही सेटिंग करायला इथपर्यंत दोनशे सव्वा दोनशे सेटिंग आपल्या आज ह्या झाडाला आहे.
हो, वापरले वापरले, हो, घेतली घेतली. हो,
त्याला रासायनिकचे वापर आणि आपल्या ऑर्गॅनिक रामा ॲग्रोटेकची उत्पादनं ह्यामध्ये खर्चामध्ये तफावत कशी वाटते तुम्हाला?
म्हणजे रासायनिकमध्ये जरा खर्च जादा राहतो.
जास्त होतोय आणि रामा ॲग्रोटेकचे नियोजन केलं तर थोडे खर्चामध्ये कमी खर्चामध्ये तुमचं एवढ्यापर्यंत सेटिंग होऊ शकते.
खर्चामध्ये जरा बचत. हा, हो, होतं होतं.
आता शेतकरी मित्रांनो, आपण बोलल्याप्रमाणे दोनशे सव्वा दोनशे सेटिंग मी या डाळिंबा झाडाला बोललेलो आहे. तर आपण आता ही प्रत्यक्ष मोजून बघूया ॲक्च्युअलमध्ये. तिकडले बाजू तुमचे बंधुराज तुम्ही मोजा, आबासाहेब तुम्ही तिकडले बाजूला मोजा.
तिकडले जवळजवळ हे हे आमची एकशे पंधरा झाली एक फाटा सोडून इथं.
हां, कुठले?
हे एक फाटा सोडू एवढा.
हां चला तुम्ही तुम्ही मोजा चालू करा तुमच्या बाजू.
ही मोठा फाटा सोडला का एकशे पंधरा,
हां, तुम्ही तुमचं एक दोन मोजा चालू करा.
ही फाटा राहू दे माझ्याकडे.
हां,
हे आमचं तुमच्यापासून इकडे पंधरा झाली बा इथे
एक दोन तीन चार पाच सहा सहा सात सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस
मोठा फाटा तेवढा मोजा.
हे
चव्वेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस
हे मोजलंय.
हे राहिलं.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर,
ती मोजलं ते मोजतं का बघता?
ती बाजू मोजली ना तुमची जर
शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अष्ट
मोजलं दोन्ही सगळे. ती झालं अलीकडलं. अलीकडलं झालं. एक
अठ्ठ्याहत्तर झाली माझी ही. एव- एवढा फाटा,
अठ्ठ्याहत्तर बेचाळीस एकशे
एकशे पंधरा माझी.
एवढा फाटा अठ्ठ्याहत्तर,
पंधरा अठ्ठ्याहत्तर बेचाळीस किती होते?
नाही नाही, आमच्या दोघांचे एकशे पंधरा.
हा एकशे पंधरा हे
हम्म.
ही अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर बेचाळीस किती झालं?
अष्ट्याहत्तर. हां
दोनशे पंधरा ते दोनशे वीस सेटिंग ह्या झाडाला झालेलं आहे.
हां.
शेतकरी मित्रांनो, अशा ह्या वातावरणाच्या कंडिशनमध्ये जास्त टेम्परेचर असतानाही डाळिंबाच्या या बागेला जवळजवळ दोनशे पंचवीस दोनशे तीस सेटिंग झालेलं आहे. तुम्हाला प्लॉट पाहायला यायचं असलं तर हा प्लॉट वडाचीवाडी उपळाई बुद्रुक मिस्कर बंधू यांच्या या प्लॉटवर तुम्ही येऊन जावा.
उपळाई बुद्रुक.
खरंच कौतुकास्पद आहे. या दोन्ही बंधुराजनी अतिशय कष्टातून आणि Rama Agrotechच्या नियोजनाखाली आज हा प्लॉट सक्सेस केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कष्ट, जिद्द आणि दोन्ही भावाची एकजूट आणि दोघांनी घेतलेलं अना अतोनात प्रयत्न आणि Rama Agrotechची खरेखुरी आणि प्रामाणिक साथ या सगळ्या जोरावर आज डाळिंब बागेचं दोनशे दोनशे सव्वा दोनशे प्लस सेटिंग झालेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण इथून पुढे हार्वेस्टिंगच्या टायमाला बी यांचा व्हिडिओ घेणार आहोत. तोपर्यंत मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद आणि Rama Agrotech परिवार आणि Rama Agrotechच्या औषधावर विश्वास दाखवला याबद्दल तुमचा खरंच मनापासून आभार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.